सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे द्वारका महात्म्य ऐकतोय आणि श्रीकृष्ण धाम यात्रेमध्ये आपण द्वारका निवासी आहोत आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भगवान आता हस्तिनापुरामध्ये आहेत आणि हस्तिनापुरामध्ये देवांनी मोठी क्रांती केलेली आहे. देव ज्या ज्या लोकांना भेटलेले आहेत त्या प्रत्येकाचा हा विचार आहे की नाही, पांडव जे पंडुपुत्र आहेत त्यांना निश्चितपणे त्या पांडवांना कौरवांनी काहीतरी द्यायला पाहिजे. त्यांचासुद्धा हस्तिनापुरावरती अधिकार आहे. खरं तर त्यांच्यामध्ये जर कोणी योग्य असेल तर त्याला पुढचा नरेश म्हणून किंवा राजपुत्र म्हणून मान द्यायला पाहिजे, त्याला पुढचा राजा म्हणून घोषित करायला पाहिजे, असं काही लोकांचं म्हणणं आहे. तर काही लोकांचं म्हणणं आहे की नाही नाही, कौरव असं काही देऊ शकणार नाहीत, त्यांची काही एवढी मोठी मानसिकता नाही, पण त्या राज्याचा काही भाग निश्चितपणे त्यांना दिला पाहिजे, राज्यकारभार त्यांना घेतलं पाहिजे, राज्यकारभाराचा त्यांना अनुभव दिला पाहिजे आणि त्याच्यामध्ये चांगली मंत्रिपदं त्यांना द्यायला पाहिजेत. हा सगळा हा सूर आहे, हा पूर्णपणे सूर ज्यावेळेला प्रजेमधनं निघतोय त्यावेळेला जे गुप्तहेर आहेत ते गुप्तहेर प्रत्येकजण येऊन धृतराष्ट्राला सांगतायत की बाहेरची परिस्थिती तुम्हाला अनुकूल नाही आहे, बाहेरची सगळी परिस्थिती ही पांडवांच्या बाजूने आहे, पंडुपुत्रांच्या बाजूने आहे. कुठेतरी पूर्णपणे हस्तिनापूर नरेशांनी सावध व्हायला पाहिजे आणि हा निर्णय घेताना प्रजेच्या मनामध्ये प्रजेला आवडेल असा निर्णय घेतला गेला पाहिजे. धृतराष्ट्र ते सगळं ऐकतायत, संजय ही सगळी गोष्ट बघतायत आणि एकीकडे त्यांची साधना पण चालू आहे. दिव्य दृष्टीच्या जे साधने करता ते पूर्णपणे त्याच्याकरता प्रयत्न करतायत आणि संजय तपश्चर्येमध्ये आहेत आणि संजय सुद्धा शांतपणे या सगळ्या गोष्टींवरती बारीक लक्ष ठेवून आहेत. या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी केलेली रचना इतकी सुंदर आहे की ती रचना असं सांगते की त्या रचनेमधनं पांडवांना शंभर टक्के अर्ध राज्य देण्याइतपत धृतराष्ट्राची पूर्णपणे मानसिकता झालेली आहे. परंतु दुर्योधन प्रत्येक क्षणाक्षणाला प्रत्येक वेळेला धृतराष्ट्राला सांगतोय की नाही म्हणून तुम्ही बघा, आज जर ते पंडुपुत्र नाहीच आहेत तर तुम्ही त्यांना काय देता? जर पंडू असते स्वतः, म्हणजे तुमचे भाऊ स्वतः असते तर त्यांना तुम्ही अर्ध राज्य काय अख्खं राज्य दिलं असतं तरी मला काही वाटलं नसतं, मी त्यांचा राजा म्हणून स्वीकार केला असता आणि हस्तिनापूर नरेशाच्या मी पूर्णपणे आज्ञेमध्ये राहिलो असतो. पण तुम्ही लक्षात घ्या की पंडूंना श्राप होता, त्यांना कुठलाही पुत्र निर्माण होऊ शकत नव्हता, हे तुम्हाला माहिती आहे. ही आकाशवाणी आहे, हे त्रिवार सत्य आहे आणि त्रिवार सत्य असताना ही झालेली पुढची पाच मुलं ही पांडवांची असू शकत नाहीत, हे पांडव असू शकत नाहीत, ही पंडुपुत्र असू शकत नाहीत. आणि तुम्ही कुठेतरी माझा दावा लक्षात घ्या. आज तुम्ही न्यायव्यवस्थेने पूर्णपणे विचार करा. आज तुम्ही असा घेतलेला निर्णय हा भावनाच्या भरामध्ये असेल, तुमच्या भावाच्या बाजूने घेतलेला असेल आणि हस्तिनापुरामध्ये पूर्णपणे तुमच्या निर्णयाची चिथू केली जाईल. स्पष्ट माझं म्हणणं आहे की तुम्ही जे न्यायप्रविष्ट आहे तसं न्यायप्रविष्ट निर्णय घ्या, जे न्यायाला मान्य आहे, जे न्यायामध्ये आहे त्याचा तुम्ही विचार करा. ते पंडुपुत्र नाही आहेत, त्या पुत्रांबद्दल ते कुठे आहेत, ते औरस संतान आहेत का ह्याबाबत आपल्याला कुठलाही विचार करायचा नाही. कुंती मातेबद्दल माझ्याही मनामध्ये आदर आहे, त्यामुळे तसा कुठलाही प्रश्न आपल्याला उपस्थित करायचा नाही. फक्त एवढंच आहे की ते पंडुपुत्र नाहीत तर आपण त्यांना काहीही देऊ शकत नाही, हे तुम्ही निर्विवादपणे सांगावं. परंतु त्याच वेळेला कर्ण देखील त्या ठिकाणी आले आणि कर्ण म्हणले की दुर्योधना, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. आज कर्ण काय म्हणतोय हे ऐकण्याकरता दुर्योधन त्यांना घेऊन आपल्या कक्षामध्ये गेलेले आहेत आणि आपल्या कक्षामध्ये गेलेले असताना कर्ण दुर्योधनाला समजावून सांगतोय की धृतराष्ट्रांबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये आदर आहे आणि आदर असताना पूर्णपणे जर तू अख्ख्या नगरीमध्ये फिरलास तर नगरीमध्ये शंभर टक्के ही अशी बातमी आहे की नाही पांडवांना पूर्णपणे पन्नास टक्के राज्य द्यायला पाहिजे आणि प्रजेच्या मनामध्ये जे तुम्ही राज्य करताय ते प्रजेचं राज्य आहे, या राज्यामध्ये चालवणारी प्रत्येक व्यवस्था ही प्रजेच्या पैशातून चालते, ते ज्या ठिकाणी कर भरतात त्या करामधनं चालते आणि आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे आणि प्रजेच्या मनामध्ये प्रजेला पटेल असा काहीतरी प्रश्न, असा काहीतरी निर्णय त्याच्यामध्ये घेतला पाहिजे. मग त्यावेळेला यांना खरंच कसं काही द्यायला नाही पाहिजे याकरता दुर्योधन आपली बाजू मांडतो, पण त्याच वेळेला कर्ण त्याला म्हणतो की बघ, कधी कधी असं असतं, आपण किती जरी बरोबर असलो तरी आपल्या प्रजेला काय वाटतं, आपल्या प्रजेच्या मनामध्ये आपलं स्थान आपण कायम ठेवायचं आहे आणि ते कायम ठेवण्याकरता काही काही निर्णय आपल्या मनाविरुद्ध घ्यावे लागतात, तर ते घ्यावे लागतील, पण ते प्रजेच्या हिताचे असले पाहिजेत. प्रजाही आपल्या बाजूने कायम उभी असली पाहिजे आणि प्रजेमध्ये आपल्याबद्दल एकमत असलं पाहिजे, आपल्याबद्दल आदर असायला पाहिजे. आणि बघ, पुढचा तू हस्तिनापूर नरेश आहेस, तुला आत्तापासून ते गुण तुझ्यामध्ये दिसले पाहिजेत, लोकांनी तुला तुझं जे म्हणणं आहे, तुझा जो निर्णय आहे तो लोकांना आवडला पाहिजे आणि पुढे पुढे जाऊन अशी छाप पडली पाहिजे की दुर्योधनाने हे निर्णय घेतले, दुर्योधनाने हे निर्णय घेतलेत. त्यावेळेला लोक कुठेतरी तुला हस्तिनापूर नरेश म्हणून पूर्णपणे स्वीकार करतील आणि मग तू हस्तिनापूर नरेश होशील आणि मला तो दिवस बघायचा आहे. आज कुठेतरी या सुंदर स्वप्नामध्ये दुर्योधन रंगलाय आणि मग तो आता कर्णाला विचारतोय की मग मी काय भूमिका घ्यायला पाहिजे. त्यावेळेला कर्ण म्हणतो की काहीतरी त्यांना पाच जणांना मिळून पाच गावं का होईना असा एखादा भूप्रदेश तू त्यांना दे, जो भूप्रदेश त्यांना दिल्यानंतर त्यांनाही काहीतरी मिळाल्यासारखं वाटेल आणि त्याच्यामध्ये ते रमतील आणि राज्यकारभारामध्ये तसं पण त्यांची कुणाची असं राज्यकारभार चालवण्या इतपत बुद्धिमत्ता नाही आहे. एक फक्त त्यांच्यामध्ये अर्जुनच आहे की जो अर्जुन काहीतरी पराक्रम करू शकतो, तर त्या अर्जुनाचं तू माझ्यावर सोपव, मी कधीही त्याला संपवू शकतो आणि मी वचन देतो की कर्ण म्हणून मी कायम अर्जुनाच्या बरोबर विरुद्धच उभा राहीन आणि प्रत्येक ना प्रत्येक गोष्टीमध्ये त्याची हार होईल, तो कधीही हस्तिनापुरामध्ये विजयी होणार नाही. आता कर्णाच्या शौर्याबद्दल, त्याच्या पराक्रमाबद्दल आणि त्याच्या धनुर्विद्येबद्दल अजिबात दुर्योधनाच्या मनामध्ये शंका नव्हती. तो म्हणला अर्जुनाचं मला भयही नाही आणि तू ज्यावेळेला अर्जुनाची जबाबदारी घेतली आहे तर उरलेल्या चार पांडवांची मी जबाबदारी घेतो, त्या चार पांडवांना मी केव्हाही कुठेही संपवून टाकेन. त्यामुळे आता आपल्याला भय बाळगण्याचं काही गरज नाही, पण जे प्रजेच्या मनामध्ये आहे तर प्रजेला जे योग्य वाटेल तो निर्णय आपण त्याच्यामध्ये घेऊ.
आज दुसऱ्या दिवशीचा हस्तिनापुराचा दरबार भरलेला आहे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी जेवढा कालावधी दिलेला होता तो कालावधी उलटून आज या दिवशी भगवान श्रीकृष्ण परमात्मा पूर्णपणे त्या ठिकाणी राजदरबारामध्ये हजर झालेले आहेत. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यांची जी काही पूर्णपणे व्यवस्था आहे ती व्यवस्था वापरलेली आहे आणि ती व्यवस्था जाऊन कुठेतरी पांडवांपर्यंत निरोप पोचलेला आहे. आणि कुंती देखील त्या ठिकाणी हस्तिनापुराच्या पूर्णपणे वेशीवरती येऊन ठोकलेली आहे आणि पाची पांडवांना द्रौपदीला घेऊन ती आता हस्तिनापुरामध्ये प्रवेश करत आहे. ते हस्तिनापुरामध्ये प्रवेश करत असताना ते राजदरबारातच येणार आहेत. आज त्यांच्या हक्काची भूमी ते मागणार आहेत. आज राज्यामधला त्यांचा हक्काचा भाग ते मागणार आहेत. आणि खरोखरी आज हस्तिनापुरामध्ये एक मोठं संकट म्हणतात तसं उभं राहिलं आहे. एक यक्ष प्रश्न उभा राहिला आहे जो हस्तिनापुराचं पुढचं भविष्य ठरवणार आहे. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा आपल्या अलौकिक सामर्थ्य घेऊन त्या ठिकाणी हस्तिनापुरामध्ये पूर्णपणे उभे ठाकलेले आहेत. भगवान श्रीकृष्ण परमात्मा धृतराष्ट्राला प्रश्न विचारतात की हे धृतराष्ट्रा, तू काय न्याय केलाय ते मला सांग. त्याला धृतराष्ट्र म्हणतो की बघा, न्यायाची बाजूनी विचार करायचा झाला तर न्यायाच्या बाजूनी नुसता विचार केला जा केला जाणं योग्य नाही, तर भावनेनी सुद्धा विचार करायला पाहिजे, माणुसकीने देखील विचार करायला पाहिजे, आत्मीयतेने देखील विचार करायला पाहिजे आणि या सगळ्याचा विचार करून याच्यावरती निर्णय घ्यायला पाहिजे. फक्त न्यायाने जर निर्णय घ्यायचा म्हणलं तर न्यायाचा निर्णय हेच सांगतो की ते पंडू पुत्र नाहीत. जर या ठिकाणी पंडू राजा स्वतः असता, माझा भाऊ स्वतः असता, तर मी अगदी माझा अर्ध सिंहासन सुद्धा त्याला दिलं असतं, माझं अर्ध राज्यसुद्धा त्याला मी दिलं असतं. परंतु असा आत्ता अशी परिस्थिती नाही आहे. आत्ता पंडू स्वतः राजा नाही आहे, तर पंडूचे ते पुत्र आहेत. पंडूंच्या पुत्रांच्या बाबतीत व्याख्या करायची झाली तर ती आकाशवाणी देवा तुम्हाला सुद्धा माहिती आहे, तुम्ही भगवान आहात आणि ती आकाशवाणी हे सांगते की पंडूला पुत्र होऊ शकत नाही. ह्याप्रमाणे पूर्णपणे तो श्रापित आहे, तो पूर्णपणे ग्रहांकित आहे. त्याच्या वेळेला मग त्याला पुत्र होऊ शकत नाही, तर मग हे पाच पुत्र त्याचे कुठले, हा प्रश्न जर प्रजेने मला विचारला तर मी त्याचं काय उत्तर देऊ? आणि मग त्या पाच जणांना या राज्यामधनं भूमी तरी कशी देऊ? मग उद्या कोणीही येऊन काहीही सांगेल मी याचा वारस आहे, मग त्याची आपण भूमी त्याला देऊन टाकायची का? आज हा एक न्यायप्रविष्ट असलेला निर्णय जर आपण ह्या पद्धतीने घेतला तर तो चुकीचा राहील. भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे, त्यांना सुईच्या टोकावर राहणार इतकी सुद्धा भूमी द्यायची नाही का? त्याच्या वेळेला ते म्हणतात नाही देवा, आपण फक्त न्यायप्रविष्ट निर्णय नाही घेऊ शकत. तर पंडू हा कुठेतरी माझा भाऊ आहे, त्याच्याबद्दल भावना आहेत प्रजेच्या मनामध्ये, त्याच्याबद्दल एक राजा म्हणून किंवा राजपुत्र म्हणून अशा भावनेने देखील लोकांनी त्याच्याकडे बघितलेलं आहे. आज त्याच्या पुत्र हे जरी पंडूपुत्र नसले तरीसुद्धा पंडूपुत्राच्या भावनांचा प्रजेच्या आदर करायला पाहिजे आणि या राज्यामधनं काही भाग त्यांना शंभर टक्के द्यायला पाहिजे अशी माझी मानसिकता आहे. आणि काही भाग द्यायला पाहिजे एवढं म्हणल्याच्या नंतर त्यांना राज्यकारभारामध्ये सामील करून घ्यायला पाहिजे, त्यांना मंत्रिपद द्यायला पाहिजे. हे पुढचं उच्चारण करायच्या अगोदरच त्या ठिकाणी दुर्योधन उभा राहिला आणि दुर्योधन म्हणला की मलाही असं वाटतं की त्या पाचही जणांना मिळून एक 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 असं पाच गावाचा परिसर आपण त्यांना पूर्णपणे देऊन टाकू. त्या ठिकाणी त्यांना हवं तसं त्यांची नगरी त्यांना बसवू दे, त्यांना हवं तसं तिकडचा कर गोळा करू दे.
त्यांनी स्वतःचं त्या ठिकाणी सामर्थ्य वाढू दे, त्यांचं स्वतःचं अस्तित्व असू दे आणि त्यांना पूर्णपणे म्हणजे की हस्तिनापुरामध्ये जसं स्वातंत्र्य आहे तसं स्वातंत्र्य त्यांना पूर्णपणे असू दे, कुठेही परतंत्राचा भाव त्यांच्यामध्ये नको आणि त्याच्यावरच पुढे त्यांनी आपली कलप दाखवावी, त्याच्यावर त्यांनी आणखीन राज्य जिंकावी आणि दुसऱ्या राज्यांमध्ये जाऊन त्यांनी स्वतः राजा व्हावं. हस्तिनापूर सर्वतोपरी त्यांना मदत करेल. हस्तिनापुराचं सैन्य, हस्तिनापुराचे सैनिक, हस्तिनापुराचं पूर्णपणे व्यासपीठ ते वापरू शकतात. ज्या व्यासपीठावरनं ते अख्ख्या जगामध्ये कुठेही पोचू शकतात. मग त्यांच्यामध्ये शौर्य असेल तर त्यांनी हस्तिनापुरा एवढं स्वतःचं राज्य निर्माण करावं. ह्या प्रश्न सांगितल्यानंतर सगळ्या लोकांनी टाळ्या वाजवल्या की चला दुर्योधनांना दुर्योधनांनी एवढा तरी विचार केला की आज पांडवांच्या डोक्यावर छत तरी निर्माण होईल. आणि तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी पांडवांचं आगमन झालेलं आहे. कुंती, द्रौपदी आणि पाची पांडवांना घेऊन त्या ठिकाणी हस्तिनापूर नरेश धृतराष्ट्राच्या समोर आलेली आहे. धृतराष्ट्राला सावध केलं गेलेलं आहे. त्या ठिकाणी त्याच्या कानामध्ये सांगितलेलं आहे की या ठिकाणी कुंती आलेली आहे, आज या ठिकाणी पाची पांडव आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर द्रौपदीसुद्धा आलेली आहे. द्रौपदी द्रुपदची कन्या आहे, ती तुम्हाला मुली समान आहे, तर त्यांचं यथायोग्य तुम्ही स्वागत करायला पाहिजे. ते नववधू आहेत, नवदाम्पत्य आहे, तर त्यांनासुद्धा तुम्ही आदर सत्कार करायला पाहिजे. मग त्या ठिकाणी लगेच एक राजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्यांना यथोचित धन देऊन त्यांचा सन्मान केला गेला, त्यांचं सगळ्यांचं स्वागत केलं गेलं, कुंतीचं स्वागत केलं गेलं आणि ते स्वागत करून त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की आम्ही अशी अशी तुम्हाला पाच गावं मिळून भूमी देत आहोत. मग ती कुठली भूमी देणार आहोत ते सांगितलं नाही, परंतु ते प्रजाजनांसमोर पूर्णपणे सांगून त्या ठिकाणी तसे कागद बनवायला लावले की तसे कागद बनवा, तसे भोजपत्र लिहा आणि ते भोजपत्र घेऊन ते आज पूर्णपणे यांना देऊन टाका की जेणेकरून त्यांची भूमी ते ताब्यात घेतील आणि त्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य करतील. आज हे करत असताना काही दुर्योधनाच्या मनामध्ये चांगले विचार नाही आहेत, दुर्योधनाच्या मनामध्ये कपट आहे. दुर्योधन जसा दुष्ट आहे आणि तेवढ्याच दुष्ट त्यांनी तो विचार करतोय आणि त्या दुष्ट त्यांनी विचार करत असताना तो त्याच्यामध्ये एक खेळी करतो आणि ती खेळी करून असतो अशी पडीक भूमी त्या ठिकाणी देतोय की ज्या भूमीमध्ये पूर्णपणे सर्पाचा वास आहे, पूर्णपणे सर्प त्या ठिकाणी राहिला आहेत की तिथे जे काही लोक राहतील त्या सगळ्या लोक आत्तापर्यंत सर्पदंश होऊन मेलेले आहेत आणि ती भूमी सर्पांकरता सोडलेली आहे. ती भूमी अगदी अशी पाच गावांची मिळून आहे आणि ती अख्खी भूमी त्या ठिकाणी पांडवांना द्यावी असा कागद, अशा ठिकाणचं भोजपत्र त्या ठिकाणी तयार केलं गेलेलं आहे. आज भोजपत्र तयार करताना सुद्धा जो काही दिवाण आहे, जो कोणी लिहितोय तो प्रत्येकजण म्हणतोय की अहो या भूमीचा काय उपयोग आहे, तुम्ही एकीकडे देऊ करताय आणि अशी भूमी देताय ज्याचा पांडवांना काही उपयोग नाही. परंतु दुर्योधन त्यांना दरडावतोय आणि सांगतोय की हीच भूमी द्या. धृतराष्ट्र अंध आहेत, त्यांना राज्यकारभारामधली सगळी जरी माहिती असली तरी भूमी परीक्षणामध्ये त्यांना ही माहिती नाही की त्या भूमीवरती नक्की आज काय आहे, त्यामुळे तेही त्याच्यावरती आपली मोहर उठवायला सांगतात. आणि आज पांडवांना खरोखरी कुठेतरी न्याय मिळाला आहे, परंतु न्याय मिळालेला असताना सुद्धा त्यांच्यावरती अन्यायच केला गेला आहे. पुन्हा एकदा दुर्योधनाने कपट केलंय, पुन्हा एकदा दुर्योधन दुष्टासारखा वागलाय आणि ती पाच गावांची ती पाच नगरी पूर्णपणे पंचनगरी असा उल्लेख करून, ती पांडव नगरी असा उल्लेख करून तिला पूर्णपणे मोठं असं गुलदस्त्यासारखं बनवलं आहे आणि ते भोजपत्र आज त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांच्या समवेत अगदी सांज वेळेला पांडवांच्या ताब्यात दिलं आहे आणि सांगितलं की आज तुम्ही इथेच आराम करा आणि इथे आराम करून उद्या तुम्ही भूमीचा ताबा घ्या आणि त्या ठिकाणी मग तुम्ही पूर्णपणे तुम्हाला हवं तसं तुमचं राज्य बनवा आणि तुमच्या भूमीचा, तुमच्या कर्मभूमीचा त्या ठिकाणी सोहळा, तिथे भूमिपूजन वगैरे करून पुढच्या पूर्णपणे तुमच्या तयारीला लागा. अशा दुर्योधनाने शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपल्याला काहीतरी मिळालं म्हणून त्याचा स्वीकार करून आज पांडवांच्या मनामध्ये आनंद निर्माण झालेला आहे. कुठल्याही प्रकारची मागणी त्यांनी केलेली नाही आहे. जे काही पदरात पडलं ते प्राप्त करून घेतलेलं आहे आणि हे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या आशीर्वादाने आम्हाला मिळालं आहे. त्या आशीर्वादाचा म्हणून त्याचा स्वीकार केलेला आहे. तो स्वीकार करून आज पांडवांची व्यवस्था कुठे असावी हे भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने हस्तिनापुरामध्ये ठरवून ठेवलेलं आहे आणि त्या ठरवलेल्या ठिकाणी पूर्णपणे पांडवांची व्यवस्था केली गेलेली आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा मात्र त्या ठिकाणी विदुरांच्याच घरी आहेत आणि विदुरांच्या घरी असून मग आता उद्या ते त्या नगरीमध्ये त्या जागेवरती पांडवांना घेऊन जाणार आहेत आणि भूमी परीक्षण करणार आहेत. आज मग त्या भूमीमध्ये नक्की काय झालं, त्या भूमीचा इतिहास काय होता आणि त्या भूमीमधनं पांडव कसे पुढे आले ते आपण ऐकणार आहोत उद्याच्या भागामध्ये. तोवर आज इथेच थांबूया. ओम साईराम.